राजकोट किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा नव्याने पुतळा उभारण्याची प्रक्रिया सुरू, निविदा प्रसिद्ध. सोलापूरमध्ये अजित पवारांनी इशारा देऊनही मोहोळमध्ये दोन पाटलांचा संघर्ष सुरूच. तर भिडेवाडा राष्ट्रीय स्मारकाचे पंतप्रधान मोदींच्या हस्ते भूमिपूजन, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची टीका. अक्षय शिंदे फक्त एन्काउंटर प्रकरणी न्यायालयात जाणार, सुषमा अंधारे यांचे वक्तव्य. आता अत्याधुनिक कॅमेऱ्याद्वारे पिंपरी चिंचवडजवळ नजर, AI तंत्रज्ञानाचा वापर, 2570 CCTV कॅमेऱ्यांचे जाळे. तर विधानसभा निवडणूक लढण्याची स्वरा भास्करच्या नवऱ्याची तयारी, महाविकास आघाडीकडे तिकीट मागितले. तर 70 पेक्षा जास्त गुन्हे, 20 वर्ष चकवा, जवानांना मोठं यश, अखेर 75 लाखांचं बक्षीस असलेल्या माओवाद्याचा खात्मा. तर नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील गटबाजी चव्हाट्यावर, जयंत पाटलांसमोरच शहराध्यक्ष जिल्हा अध्यक्षांमध्ये जुंपली. शरद पवारांचा जरांगेंना पूर्ण पाठिंबा, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. तर मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आठवा दिवस, प्रकृती प्रचंड खालावली, अंतरवाली सराटीत महिलांनी फोडला टाहो.